Audio Jungle. Audio Jungle.
Good morning everyone. तर अ, आता वाजले आहे सकाळचे दहा आणि माझं घरचे सगळे कामं झाले. जियानासुद्धा स्कूलला गेली, प्रणव ड्रॉप करून आला आणि आता प्रणव जातोय ऑफिसला. अ, तो तर अ, जाता जाता तो आईबाबांचा टिफिनसुद्धा मध्येच ड्रॉप करेल आणि तो जाईल. मग मी आज जियानाला घ्यायला जाईल आणि let's see, बघू जियानाचं मूड कसं आहे. जर तिला आईबाबांकडे जायचं असेल तर आईबाबांकडे नेऊन देईल आणि जर घरी यायचं असेल तर घरी. तू किती वाजतापर्यंत येशील? पाच.
साडे पाच, पाच, साडेपाच.
येस.
कशाचं पॅकेट आहे?
झालं का?
दीपाली, गाडीची किल्ली का?
हे हे घे, हे घे.
इतकं तू छान माझ्यासाठी काढून ठेवली किल्ली.
मग पण तू कारने का चालला? मी जियानाला घ्यायला नाही जाईल का?
मी कारची नाही, टू व्हीलरची किल्ली.
प्रणवची इतकी मज्जा येते ना मला.
चला बाबा, जातो, दुकान उघडतो.
दुकान दुकान नाही उघडायचे आपल्याला.
लॅपटॉप म्हणजे आमचं दुकान.
चलो, बाय बाय.
बाबा
कधी कशाला रे?
काम आहे, काम आहे, त्याला झोपशील मस्त.
काय झोपशील? एवढं घर घाण करून ठेवले तुझ्या पोरीनी, ते की आवरायचं.
बाय.
बाय. येस, चला. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर येस, तिथे बघून त्या अनाथ आश्रममध्ये जाऊन, अ, वृद्धाश्रममध्ये जाऊन, it's one and the same, वृद्धाश्रम आहे पण ते अनाथच आहेत तिथले पेरेंट्स. त्यांच्या लेकरांनी त्यांना घरी आणून तिथे आश्रममध्ये आणून टाकलेलं आहे. एका आजीची तर अशी स्टोरी होती की अ, तिचा मुलगा तिला बोलला की चल, मी तुला एका चांगल्या ठिकाणी फिरायला घेऊन जातो, आणि तो तिला तिथे आणून त्याने टाकलेला आहे आणि एक वर्ष झाला, अजूनपर्यंत तो तिला बघायला सुद्धा नाही आला. तीन मुली आहे त्या आ- आजीला आणि त्या तिन्ही मुली चांगल्या घरी, त्यांचे मुलं छान सेटल्ड आहे, पण अ, आई त्यांची आश्रमात आहे, वृद्धाश्रमात. तर अ, खरंच ते बघून खूप वाईट वाटलं आणि खूप कसं तरी फील झालं. पण अ, खरोखरच ला- जगात अशा अशा सगळ्या गोष्टी सुरू आहेत ना की ते सगळं बघून असा धक्का वाटतो, भीती वाटते आपल्याला. आणि आई वडील बनण्यावरच त्या गोष्टीची जाणीव होतं की अ, लेकरं कसे काय आपल्या आईवडिलांना सोडून देतात. मला तर खूप मोठा मेसेज आहे, लर्निंग लेसन्स आहे. तिथे जा तुम्ही, जर तुमच्या सिटीमध्ये ते असे आश्रम्स असेल तर खरंच तिथे आपल्या लेकरांना सुद्धा घेऊन जा आणि त्या गोष्टी त्यांच्या पुढे बघा, त्यांना शिकवा, जेणेकरून जी येणारी पिढी आहे हे सगळं ते करणार नाही आता इथून. चला आता मला आहेत घरचे कामं आणि मग मी जियानाला घ्यायला जाईल आणि मग बघू पुढे काय आहे. आणि आणि हा बघा परत आला घरी. हा काय विसरला रे तू? तुझं कसं होईल रे?
अरे आता का टू व्हीलरनी खूप दिवसांनी जात आहे. म्हणून एक एक गोष्ट विसरत आहे.
म्हणून तुला बाबा म्हणतात की एवढ्या वर राहायला गेला पण एवढं सगळं विसरतो.
काय?
आणि याला प्रणवला जुनी सवय आहे माहिती आहे, जेव्हाही जाईल ना कुठे घरात आलाच पाहिजे ह्या परत. आणि म्हटलं लॉक कसं ओपन झाला, घे ना, आली ना तुझ्या मागे.
Thank you, तुला भेटायला आलो मी पण. एवढं प्रेम आहे बघ.
आतापर्यंत आतापर्यंत भांडत होता मला, म्हणतो मला सी ऑफ कर, थांब जाऊ नको. मी म्हणली की त्यांनाही मला काम आहेत, मला जाऊ दे. आणि हा परत आला शेवटी.
चलो बाय.
चलो बाय बाय. काहीतरी विसरलाच पाहिजे आणि ही खूप जुनी सवय आहे.
जियानाला केलं स्कूलमधनं पिक आणि जियाना इतकी हॅपी आहे.
<laughs> परत जायचं ना स्कूलमध्ये उद्या? हो जायचंय मला, बोलते मला जायचंय. आता तिला मी ऑप्शन दिला माई आबाकडे सोडून देऊ की घरी, तर मला बोलते नाही आबा पाहिजे मला. हो काय स्टार स्टार बघा जियानाला, बघा स्टार दिले. वा तो तो दाखव मला. वा व्हेरी गुड. छोटू छोटू दिले अच्छा.
A few moments later.
चला तर ऑफिसमधनं मी परत आलेलो आहे आणि हा दीपालीने आईबाबांसाठी टिफिन बनवलेला आहे. आईला आईच्या थोड्या दाढ किडल्या तर त्यामुळे त्या काढण्यात आल्या, त्यामुळे तिला थोडा त्रास आहे. तर अशा अडचणीच्या वेळेस दीपाली आणि आम्ही दोघेजणं त्यांना टिफिन प्रोव्हाइड करतो किंवा ते घरी येतात जेवायला. पण जियाना तिथेच ठेवलेला आहे, तर आम्ही मी तिथे आता टिफिन घेऊन जातो आहे. चला तर मग आता मी लवकर तिथे जातो, जियानाला पिक करतो, आईबाबांना टिफिन देतो आणि त्यानंतर मी घरी येतो. आईबाबांकडे टिफिन नेऊन देतोय. त्यांनी दोघांनी पण नाही म्हटलं होतं टिफिनसाठी, बट दीपाली काही ऐकली नाही. दीपालीने म्हटलं की आईला तेवढाच आराम होईल, ती तेवढ्या वेळ रेस्ट करेल. आणि तसंच दीपाली किंवा मला बरं नसलं तेव्हा तसेच आईबाबासुद्धा टिफिन आणून देतात किंवा आम्ही जेवायला जातो. आणि भरपूर प्रेम आहे आमच्या रिलेशनमध्ये. भरपूर जणांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहे की तुम्ही वेगळे का राहतात? आमचं वेगळं राहून पण आमच्यात प्रेम आहे, आम्हाला आमचं स्वातंत्र्य आहे, आम्हाला आमची प्रायव्हसी आहे आणि आम्हाला एकामेकांबद्दल रिस्पेक्ट आहे. तर येस, तुम्हाला आईवडिलांबद्दल खूप असं जज तुम्ही करू शकत नाही की बाबा तुम्ही वेगळे राहता म्हणून तुम्ही आईवडिलांना सोडून दिलेलं आहे. आमची प्रॉपरली एकामेकांसोबत प्रॉपरली ट्यूनअप आहे आणि आम्ही एकामेकां आम्ही वेगळे पण राहतो तर ते आमच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगमुळे आम्ही वेगळे राहत आहे आणि आमचा बॉन्ड हा अनब्रेकेबल बॉन्ड आहे. तर येस, जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना जो हा प्रश्न होता आहे त्याचं उत्तर आहे. आणि पुढे जाऊन आम्ही भरपूर ब्लॉग बनवू, जेव्हा आईबाबा पण बोलतील तर तेव्हा तुम्हाला सुद्धा त्या गोष्टींची खात्री होऊन जाईल. तर मेन काय असतं, जेव्हा आपण वेगळे राहतो तेव्हा एकांब एकामेकांबद्दल रिस्पेक्ट असायला हवा. एका घरात राहून तुम्ही जर एकामेकांसोबत भांडत आहे किंवा एकामेकांना तुच्छ लँग्वेजमध्ये बोलत आहे, त्या रिलेशनला काही मिनिंग नाही आहे. आणि तुम्ही मेट्रो सिटीजमध्ये मुंबई पुणेसारख्या शहरांमध्ये जाऊन जर जाऊन बघाल तर मोस्टली फॅमिलीज आई वडील चौथ्या माळ्यावर तर सून आणि पोरगा पाचव्या माळ्यावर राहतो किंवा त्याच फ्लोअरवर दुसरा फ्लॅट घेऊन राहतो. तर याच्यामुळे फक्त एकच गोष्ट इथे क्लिअर होते की प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल लाईफ आहे. तर असं जरुरी नाही आहे की बाबा वेगळे राहतात म्हणून आमचं एकामेकांवर प्रेम नाही. आमचा हा बॉन्ड अजून चांगल्या रीतीने वाढलेला आहे. जितकं पहिले एकत्र राहत होतो त्याच्यापेक्षा आता हा बेटर बॉन्ड आहे. आणि माझं जे आईबाबांपासून जे घरचं डिस्टन्स आहे फक्त एक किलोमीटरवर आहे. तर त्याच्यामुळे माझी रोज आईबाबांसोबत भेट होते, दीपालीची रोज आईबाबांसोबत भेट होते, जियाना सकाळी रोज आम्ही जिमला जातो ते आईबाबांकडे राहते. आमचे घर दोन असलं तरी मन मात्र एक आहे. तर येस, आता आईबाबांकडे जातो, त्यांना टिफिन देतो, जियानाला पिक करतो, घरी येतो आणि त्यानंतर आम्ही आमचा पुढचा वेळ घरी स्पेंड करू. कारण जियानाचा अभ्यास देखील घ्यायचा आहे. कारण आता तिला एक थोडी सवय लावत आहे मी की जेव्हा आपण स्कूलमधून आलो की एक सेवन टू एट किंवा seven thirty to eight thirty असा एक वेळ ठरवून घेतलेला आहे. त्या वेळेमध्ये तिचे बुक्स मी ओपन करतो, ती पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेते. तर जेणेकरून जेव्हा तिचा अभ्यास वाढेल तेव्हा त्या वेळेवरती बरोबर अभ्यास करायला लागेल. तर हळूहळू ट्रान्झिशन मी तिला देत आहे आणि हळूहळू गोष्टी ती सुद्धा शिकणार आहे. चला तर आणलेला आहे टिफिन.
उतरायला ते
काय झालं?
त्यांना मच्छर चावते ना.
हे टिफिन दिला दीपाली. हा, फक्त आता पोळी टाकायचं तर टाकशील. एक भाकर दिली आहे आणि सोजी दिली आहे तुझी हे करून. हा, हे कसं लावावं लागते? असं लावावं लागते. हा, ब्ल्यू तो वॉयलेट आहे, ब्ल्यू आहे तो. आणि डॉल कशी वाजते? आणि हे याच्यावर काय करावं लागते? लिहावं लागते. हा हा पेन इथे आहे. ब हा माईला करून दे,
अरे बापरे, माईला करू, माईला माईला.
पप्पी देऊन दे. आबाला पप्पी दिली. Good girl. चल चला तर जियानाला पिक केलेला आहे. हाय करून दे सगळ्यांना. चला तर यस, आईबाबांना बरं आहे. थोडं दोघांची दाढ काढलेली आहे, त्यामुळे त्यांना थोडा त्रास आहे. तर दीपालीने टिफिन तसाच दिलेला होता थोडा लिक्विड आयटम्समध्ये, तर ते खातील आणि नंतर ते आराम करतील. आणि जियानाला घेऊन जाऊ आणि घरी जाऊन दीपालीसोबत आम्ही डिनर करू. चला तर आम्ही आता घरी पोहोचलेलो आहे. मम्मा सकाळपासून आलेलो आहे आम्ही. बारा वाजता भेटली होती वाटते दीपालीने तास सोडून. चलो आवाज दे.
कुठे गेली मम्मा? शोध बरं. असा होता आजचा दिवस. होप सो तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाले असेल. जितके काही कमेंट्स आलेले होते त्याच्यावर हा स्पेशल ब्लॉग होता. तर येस, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि नेहमी आनंदी राहा. Bye bye.